नमस्कार मंडळी, राम राम. आज मी तुम्हाला एकदम झणझणीत पावभाजी रेसिपी शेअर करत आहे. पावभाजी बनवण्यासाठी एक आलू, एक कांदा, गोबी, मटर कट करून घेतला आहे मी. तर अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं पेस्ट करून घेत आहे. तर माझ्याकडे बटर न होतं म्हणून मी तुपाचा वापर करत आहे. तर 1 चम्मच तूप टाकलं, 2 चम्मच तेल टाकलं, पूर्ण बारीक करून कांदे कट करून कांदे टाकत आहे. आपण अचानकच ठरवलं की आपण आज पावभाजी खाऊया म्हणलं तर आपल्याला वेळेवर पूर्ण वस्तू मिळत नाही. तर त्याचप्रमाणे आम्हाला बटर पण मिळालं नव्हतं, तर मी घीचाच वापर करत आहे. घीनं पण खूप छान लागते पावभाजी. तर पूर्ण कांदे फ्राय झाले आहे. तर अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं पेस्ट टाकलं मी. 2 मीडियम साईजच्या टमाटर मी प्युरी बनवून घेतला आहे. तर आलू, गोबी, मटर 2-3 वेळेस स्वच्छ धुतलं आणि आता कुकरमध्ये टाकत आहे. पूर्ण भाजी टाकून छान मिक्स करून घेतलं पूर्ण मसाल्यामध्ये. शिमला मिरची पण टाकू शकतो, माझ्याकडे नाही म्हणून मी स्किप केलं. 2-3 मिनिट लो फ्लेमवर भाजीला छान फ्राय करून घेत आहे. पावभाजीची रेसिपी सिंपल रेसिपी आहे. जे अवेलेबल असतो वस्तू आपण त्या वस्तूने बनवू शकतो. तर पटकन होते आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर पूर्ण रेसिपी पहा फ्रेंड्स, स्किप न करता. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पूर्ण भाजी छान फ्राय झाली आहे. तर मी आता पूर्ण मसाले टाकत आहे. हळद, चटणी, धनिया पावडर, भाजी मसाला टाकत आहे. तर पूर्ण मसाले टाकून छान मिक्स करून घेत आहे. पूर्ण मसाला छान एकजीव झाला आहे. तर आता मी टोमॅटो प्युरी टाकत आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून 2-3 मिनिट भाजीला लो फ्लेमवर फ्राय होऊ दिलं. तर जेवढं ग्रेव्ही लागतो तेवढं पाणी टाकून कुकरला कॅप लावलं. 4-5 शिटी होऊ देते मी. भाजी झाली आहे. तर मी भाजीला आता मॅश करून घेत आहे. तर ग्रेव्हीला पाणी कमी पडलं होतं, तर मी पाणी गरम करून थोडं पाणी टाकत आहे ग्रेव्हीसाठी. तर पावभाजीमध्ये कधीही पाणी नंतर टाकत असताना गरम करूनच टाकायचं. तर चवीप्रमाणे थोडं अजून मीठ टाकत आहे पाणी टाकल्यामुळे. तर अर्धा लिंबूचा रस टाकत आहे. लिंबू टाकल्याने पण खूप छान चव येतो पावभाजीमध्ये. भाजीला मी तडका लावत आहे. तर मी पहिलेच तुम्हाला सांगितलं होतं माझ्याकडे बटर नाही, तर मी तुपाचाच वापर करत आहे. तर तडका लावण्यासाठी मी 1 चम्मच तूप घेतलं. तुपामध्ये पावभाजी मसाला 1 चम्मच, कोथिंबीर टाकून भाजीला तडका लावत आहे मी. तर तडका लावल्याने खूप छान पावभाजी लागते. तर छान आता तडका लावला आहे. तर मस्त आता कोथिंबीर टाकते मी पावभाजीमध्ये.
भाजी झाली आहे, तर मी आता पाव भाजून घेत आहे. तर पाव भाजण्यासाठी मी तेलाचाच वापर करते, बटर पण करू शकतो. आता बटर नाही, मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं, तर मी तेलाचा वापर करत आहे. तर तेलामध्ये थोडा पावभाजी मसाला, कोथिंबीर टाकून पूर्ण पाव आता भाजून घेत आहे. आम्हाला मोठेवाले पाव पण मिळाले नव्हते, तर आम्ही बारीकवालेच पाव आणलं. तर आता मी दोन्ही साईडला मस्त पाव भाजून घेत आहे. तर चिकलू पण आली आहे मला मदत करायला, तर ती मला एक एक पाव काढून देत होती. मग मी फर्स्ट टाईम आज पावभाजी बनवलं होतं. खरं सांगू का, सक्सेसफुली माझी पावभाजी खूपच छान झाली. मिस्टरला पण खूप आवडली. पहिले त्यांना डाऊट होतं की मला जमते की नाही म्हणून. खूपच टेस्टी झाली माझी पावभाजी. आणि अजून बटर वगैरे असलं तर अजून खूप छान लागत होती. मस्त आम्ही पूर्ण पावभाजी एन्जॉय केलो. तुम्ही पण या फ्रेंड्स पावभाजी खायला. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला कलर पण खूप छान आला आहे. हा माझे बाबा आहे. तर बाबा आज आले आहे आम्हाला भेटायला. माहेरीला माझ्या जगदंबा देवीची पूजा असते, तर आम्हाला इन्व्हिटेशन द्यायला आले आहे. तर मस्त मी त्यांच्यासाठी आता पोहा बनवला आहे नाश्त्यासाठी. बाबा जास्त वेळ काय थांबले नाही, अर्धा तासच थांबले बाबा. जेवण वगैरे करून मग बाबा गेले घरी. मग मी खूप दिवसापासून झाडं वगैरे म्हणजे कटिंग वगैरे केली नव्हती झाडाची, तर जे जे पानं वाळले होते मग ते पूर्ण पान आज कट केलं मी. कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला माझा हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.